सच्चा मित्रांनो, मी Archana Albhar एक शेतकरी कन्या. तर पहा आपल्या हरभऱ्यावर आणि पपईवरती पाणी चाललेलं आहे. तर पहा किती मस्त वाटतंय आणि इतकं मस्त वाटतंय ना, तर तुम्ही पाहू शकता, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर पहा लय मस्त वाटतंय. फोनमध्ये तर एवढं, कॅमेऱ्यामध्ये तर एवढं भारी कैद नाही होत, पण तसं साक्षात बघितलं ना लय भारी वाटतं. तर पहा आता वरती आले मी, खाली इतक्या वाढू खाली होते आणि कॉक फिरवायची म्हणजे फिरवावं लागत होतं ना, त्यामुळं आपण मी खालीच होते. तर पहा इकडं आले आता गाडीवरती, गाडीपाशी बसायला. तर पहा मला बरेच जण म्हणजे बरेच जण नाही, मला काल एक कमेंट आली ती की मुरमा मुरमाड जमीन आहे, जमीन काळी नाही असं तसं. तर दादा अडीच एकरा जागेवर आपण पाच एकर केलेलं आहे, ते पण फौजी साहेबांनी घेतलेलं आहे. आत्ताच हे जमीन नवीनच घेतलं आहे, त्यामुळे आणि ते मुरमाडच आहे. आणि बरेच आपलं आहे ना सव्वा एकर जमीन खराब आहे, आपल्याला लेवल करायची आहे. त्यामुळे आपलं चार एकर पपई, चार एकर हरभरा असं आपण केलेलं आहे. चार एकर आपलं पिकाऊ जमीन आहे आणि ते सगळं आपण करत आहे. वरती पण आपलं तीन एकराचा पट्टा आहे, म्हणजे दोन एकर त्याच्यात पूर्ण म्हणजे पिकाऊ आहे आणि त्यात एकरभर खराब आहे. हे वडा आहे ना मधी, ह्या वड्याच्या पलीकडून पण आपल्या जमीन आहे, तिथं पण आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे लेवल करायची. तर पहा मी आता गाडीपाशी आले, मला खाली भीती वाटते, म्हणजे भीती तर वाटणारच. मी दोन तीन वेळा बिबट्या बघितलेला आहे आणि ते पण रात्रीच्या पावणे नऊ वाजता पण बघितला होता, मुलाला घेऊन आलते. इथं बार दिव उन्हाळ्यात कांद्या कांदा होता, कांद्याला रात्रीचं दिवसाड लाईट होती, त्यामुळे आपण रात्रीचं मुलाला घेऊन, मी छोटा मुलगा आहे माझा, चौथीला आहे आता, म्हणजे दहा वर्षाचा आहे, त्याला मी घेऊन आलते उन्हाळ्यात. त्या टायमाला इतकं बिबट्याचं दहशत होती, म्हणजे मी दोन तीन वेळा बघितलं होता. दर हप्त्याला मी बघायचीच म्हणजे बघायचीच. इथं मागं पण ऊस दिसतो ना, इथं आता या ऊसाच्या कडकडनी आपल्याला म्हणजे गाडी घेऊन जायचं आहे. आता वरती पलीकडल्या रानात जायचे, वरती गेल्यावर मी परत तुम्हाला वरचं शेत दाखवून, आता खालचं शेत खालचं शेत आहे तर पहा, आणि आसपास पलीकडून ऊस आहे आणि इथं वरती पण तूर आहे आणि अलीकडून तर काय इथं तर जंगलच आहे, थोडीशी ज्वारी, नाही तर इकडं पलीकडं गेलं परत ऊस आहे ना, आपला इकडं जाणारा रस्ता आहे. तर पहा असा आहे. आणि तिकडं पलीकडं तर इतकं जंगल जंगल आहे, सगळं जंगल आहे बिबट्याला, म्हणजे आमच्या इकडं म्हणजे शेताच्या कडेला सगळी दडणच आहे बिबट्याला राहण्याची. तर पहा असं आपलं शेत आहे. तर हां, एका दादानी मला हे सांगायचं होतं, एका दादानी मला कमेंट केली होती की मुरमाड आहे. हो दादा, सगळं मुरमाड आहे, म्हणजे यांनी जमीन काढलेली आहे, सगळी जमीन अशा होत्या, त्यांनी लेवल केली आणि ती विकली, म्हणजे आम्ही घेतली ती, त्यांनी विकली ना आम्ही घेतली, म्हणजे जमीन एवढी खास नाही. पण चला पाणी आहे, भरपूर प्रमाणात पाणी आहे, पाण्याचं टेन्शन येत नाही. उन्हाळा पानकाळा पाणीच भरपूर राहतं, पानकाळ्यात काय त्याला उपळूनच जातं आहे. तर चला पाणी आहे ना, पावसाळ्यात आपण बाराही महिने कोणतंही पीक घेऊ शकतो, त्यामुळं ना आपलं मुरमाडच आहे, का काळवाटी जमीन काय ला नाही आहे. तर चला आता वरती गेल्यावर आता वरती कॉक फिरून यायचा, परत खाली यायचं आहे, त्यामुळं आणि मग वरचं चालू करून येते आणि मग इथं आल्यावर मी बंद करते. तर चला आता तर मी आता वरून आलेले कॉक खोलून, आता इथं कॉक खोलते. तर पाणी झाले, पाणी मस्त पण अशी वाटती ना, लय भीती वाटते. तर पक्षी उडातात बा असं आणि मग ते पानं बिनं हालात्यात ना, अशी भीती वाटते. काळजाचं नुसतं पाणी पाणी होऊन जात आहे. बिबट्याचं जास्त भीती वाटते. इकडं सगळं जंगल आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर पहा आता इथं चिखलातूनच चालले, तर कॉक बंद करते आणि परत वर जायचं आहे. तिकडं ऊस आहे. इथं चर खांदला आहे, म्हणजे काळी माती निघली होती थोडी आणि आम्हाला टाईम भेटला नाही. मग इकडल्या वावरातली दगडं आपल्याला ह्या चरात आणून टाकायची आहे, त्यामुळं आणि इथं चर खांदून ठेवला. आणि काय होते, पाणी पण भरपूर राहतं ना, एकदम कॉक बंद केलं ना तर वरती दाब येतो पाईपलाईनीवर, त्यामुळं थोडंसं थांबूनच आपण कॉक बंद करीत असते मी. चिखलानी पाय भरले सगळे. कॉक आता बंद केलाय, वरती जाते आता. तर चला, लाईट गेली होती, लाईट आली आता. तर पहा किती मस्त पाणी आता मारतंय पाणी, बघा कसं मस्त मारतंय, भारी वाटतं. तर आता खालच्या रानातून भरणं करून आता मी वरच्या रानात आले आणि वरच्या रानात पाणी लावले. थोडी हळद आणली होती घरून, माझ्या सासूनं बेणं दिलं तर ते बेणं त्या कोपऱ्यात लावले आणि इथं आता येऊन बसले. तर थोडा फेरफटका मारला, पपया किती भारी आल्यात किती नाही, तर पहा तुम्हाला पण मी दाखवते. तर पहा किती मस्त उगल्यात. आता खुरापणी केली ना इतक्या भारी वाटत्यात ना. पहा तिकडे रा रेन पायपावर पाणी चालले, पांढरं पांढरं पाणी वाटतंय. तर पहा आणि इकडे ना लेवल चाललेली आहे, दुसरं रान म्हणजे लोकांचं रान आहे, ती इथं लेवल चालली आणि लेवल चालली म्हणून बरं वाटतंय. तर पहा इथं पण पपई मस्त, म्हणजे कसं साथीला असल्यावानी वाटतंय. तर पहा इथं लेवल ट्रॅक्टर चाललेला आहे. खालच्या रानात तर कोणीच नव्हतं, तिथं कोणी येतं नाही कोणी जातं नाही, म्हणजे तिकडं कोणाचं लय कामच नसतंय. रात्रभर ऊसावर पाणी देतात तर तिकडं कोणी जात नाही, भरपूर लांब आहे तिकडं, तिकडून आले, भीती वाटत होती भरपूर. तर पहा आता इथे येऊन बसले. तर चला, त्यानंतर आता मुलगी घरी येईल, मग मुलाला पण आणायला जायचं. म्हणजे कसं माझ्या पाठीमागं भरपूर कामं राहते, शेती बघायची, मुलं बघायची, घर पण बघायचं. सकाळी दिदीला सहा सव्वा सहा वाजता देवदैठला पाच किलोमीटरच्या अंतरावर नेऊन सोडलंय. त्यानंतर दादाला पण अकरा वाजता, म्हणजे मुलांच्या पण डबल शिप आहे, एक सकाळचं जातं एक दुपारचं जातं.
त्यामुळं आणि मुलांचं पाहून म्हणजे अकरा वाजता मुलांना सोडून त्यानंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या शेतात काम करायचं, असं माझं दररोजचं रुटीन असतं. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त, आणि शेतात आलं ना इतकं भारी वाटतं, लय भारी वाटतं. तर तुम्हाला हिरवंगार शेत पहा कसं मस्त वाटतंय. आणि सगळी शेती मी माझी स्वतः हँडल करत असते. फौजी साहेब आल्या फौजी साहेब करू लागतात, पण इतर वेळी सगळी मलाच पाहावं लागतं. रात्रीच्या बाऱ्या पण मलाच यावं लागतं सगळं. आता नाही रात्रीच्या बाऱ्या यायची वेळ यायची, आपण सगळ्या रेन पाईपावर पाणी सोडणार रात्रीच्या बाऱ्यावरती आणि चलून देणार मोटर, असं चाललंय. तर मी पहिले यायचे रात्रीचा दिवसा, उन्हाळी कांदा केलता ना, रात्रीभर बा बाऱ्या उभी राहायचे, आठ तास लाईट राहायची ना, सक म्हणजे संध्याकाळी आठ ते पाठ चार वाजेपर्यंत लाईट राहायची. त्या लाईटीच्या हप्त्यात मी पहिले यायचे. उन्हाळी कांदा होता, कांद्याला काय पाणी लेट देऊन चालत नव्हतं त्या टायमाला, मग मी यायचे. पण आता काय आपल्याला यायची वेळ नाही, हरभऱ्याला काय लय पाणी लागत नाही आणि पपयाला पाणी लागतंय तर पपया काय सरी सरी, तर तुम्ही पाहू शकता पपई सरी सरी नाही, फक्त आपल्याला पपई ना सरी सरीनंच रेन पाईप सगळा सगळ्या याच्यावर पाणी दिलं ना मग काय आड नाही. तर तुम्ही पाहू शकता. पहा आता खालच्या रानातून मी रानात आलेले आहे आणि पहा इतक्या मस्त पपाया उगल्यात. तर पहा तुम्हाला मी बॅक कॅमेरा दाखवते, इतकी मस्त वाटते इथं असं वाटा ना दमा. तर पहा किती मस्त वाटत आहे, वाटत आहेत लय मस्त आल्यात. आपल्याला याच्यात ना एकच ठेवायची आणि ह्या बाकीच्या उपटून काढून जिथं नाही ना अशा तिथं लावायच्यात पाच पाच फुटाच्या अंतरावर. आता तर चला असंच आहे मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा. तर चला असंच साहेब, बाय बाय.